विजलो जरी आज मी हा माझा अंत नाही, पेटेल पुन्हा नव्यानेच, सामर्थ्य नाशवंत नाही. छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेल मी, अडवू शकेल मला आजवर अशी भिंत नाही. तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या लाडक्या The AK Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी एजी पाटील पुन्हा एकदा हृदयाच्या तळापासून स्वागत करतोय. तर लेकरांनो, आपण वीस ऑगस्ट पासून ते पाच सप्टेंबर पर्यंत जवळपास अत्यंत सुंदर अशी महामॅरेथॉन खास आपल्या लाडक्या विद्यार्थी मित्रांसाठी घेणार आहोत. जे लेकरं पोलीस भरतीची तयारी करताय, तलाठी भरतीची तयारी करताय, वन विभागाची तयारी करताय, सरळ सेवेच्या इतर एक्झामची तयारी करताय, S S C G D रेल्वेची तयारी करताय, सर्वांसाठी आपली मॅरेथॉन अत्यंत महत्वपूर्ण असणार आहे. या लेक्चरची लिंक झना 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 आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत तुला शेअर करायची भावड्या. व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल, इकडे तिकडे स्पीडमध्ये एकदा लिंक पोहोचव. नेमकं आपण ह्या मॅरेथॉन मध्ये काय घेणार आहोत, कोणत्या दिवशी कोणता विषय घेणार आहोत, ओके, आणि बाबड्या किती वेळ दररोज घेणार आहोत, या सर्व गोष्टी आज तुम्हाला मला इथे काय करायचे आहे, सांगायचे आहे. ओके, उद्यापासून आपण ही मॅरेथॉन काय करणार ते सुरू करणार आहेत. ओके, सर्वांना आवाज व्यवस्थित होय, सर्वांना व्यवस्थित दिसतंय, एकदा मला स्पीड मध्ये सांगून द्या. मग ही मॅरेथॉन नेमकं कुठे घेणार आहे मास्तर? तर ही मॅरेथॉन घेणार आपण आपल्या The AK Academy च्या युट्यूब चॅनलवरती. ज्या लेकरांनी आपलं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी आत्ताच आपलं चॅनल काय करायचं लेकरांनो, तिथे सबस्क्राईब करायचं आहे. ओके, The AK Academy चा आपले जे मित्र असतील, जे मैत्रिणी असतील त्यांना सुद्धा सांगायचंय The AK Academy च्या युट्यूब चॅनलवरती आता नवीनच काहीतरी कार्यक्रम सुरू होणार आहे म्हणावं. ओके, तुम्ही कोणत्या एक्झामची जर लेकरं नवीन असाल मॅरेथॉन मध्ये याचा फायदा लक्षात घ्या. जे लेकरं नवीन तयारी करताय पोलीस भरतीची, सरळ सेवेची, त्यांच्यासाठी नेमकं भरतीला कशा पद्धतीने क्वेश्चन विचारले जातात, कोणत्या घटकावरती किती क्वेश्चन विचारले जातात, ओके, ते तिथे माहित होणार. आणि जे लेकरं जुने आहात, चांगल्या पद्धतीने अभ्यास केलेला आहे, त्या लेकरांची सुंदर अशी काय होणार आहे रिव्हिजन तिथे होणार आहे. कारण आपण त्याचं स्पष्टीकरण अगदी आपल्या संध्याकाळी जीकेचं लेक्चर चालू असताना बाबड्या आठ ते अकरा सध्या त्यानुसारच आपण त्याचं म्हणजे त्या पद्धतीनेच आपण त्याचं काय करणार आहे स्पष्टीकरण तिथं दणक्यात घेणार आहोत. ओके, आपल्या The AK Academy च्या युट्यूब चॅनलवरती आपली ही मॅरेथॉन सुरू होणार आहे. ओके, मग याची लिंक कुठे भेटेल आम्हाला? तर याची लिंक तुम्हाला आपल्या The AK Academy च्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध असणार आहे. ओके, मग The AK Academy चा टेलिग्राम चॅनल कसं जॉईन करायचंय, या व्हिडिओमध्ये तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये पिन करून ठेवली लिंक, त्या लिंक वरून तुम्ही आपलं चॅनल जॉईन करू शकता किंवा तुम्ही डायरेक्ट हा क्यू आर कोड जो आहे हा क्यू आर कोडचा स्क्रीनशॉट घेऊन गुगल लेन्सला नेऊन इथून तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल काय करू शकता, जॉईन करू शकतात. कोणतं? The AK अकॅडमीचं टेलिग्राम चॅनल. ओके, या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला जे लेक्चर आपले होतील, जे लेक्चर आपण घेणार आहे त्या लेक्चरचे आपल्याला काय भेटणार आहे, पीडीएफ तुम्हाला तिथे भेटणार आहे टेलिग्राम चॅनलवरती. दररोज लेक्चर चालू झाल्यानंतर तुम्हाला तिथे नोटिफिकेशन दिलं जाईल. ओके, म्हणजे मेसेज तुम्हाला तिथे टाकला जाईल. ओके, मेसेज तुम्हाला तिथे टाकला जाईल. त्यानंतरला बाबड्या लेक्चर किती वेळ चालणार त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या टेलिग्राम चॅनलवरती भेटेल आणि स्पष्टीकरणासहित पीडीएफ तुम्हाला तिथे उपलब्ध होईल. ओके, त्यामुळे टेलिग्राम चॅनल सर्वांकडे जॉईन असणं गरजेचं आहे. ज्यांनी अजून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल त्यांनी आत्ताच काय करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. ओके, आता महत्वाची गोष्ट, आपली मॅरेथॉन कधी सुरू होणार आहे? वीस ऑगस्टला सुरू होणार आहे. वीस ऑगस्ट पासून ते कधीपर्यंत चालणार आहे? चार सप्टेंबर पर्यंत आपली मॅरेथॉन चालणार आहे. ओके, वीस ऑगस्ट पासून ते कंटिन्यू चार सप्टेंबर पुढल्या पंधरा दिवस आपली मॅरेथॉन चालणार आहे. आता आपले पोरं जर तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल, पोरं तुम्ही जर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुम्हाला माहितीये पोलीस भरतीचा पेपर शंभर प्रश्न असतात. शंभर प्रश्नांमध्ये तुला जीके असतं, तुला मराठी व्याकरण असतं, मराठी व्याकरण असतं, तुला गणित असतं आणि तुला बुद्धिमत्ता असतं. बस तुझ्या डोक्यामध्ये एवढंच आहे, मला फक्त एवढंच असतं. काय? जीके, गणित, मराठी आणि बुद्धिमत्ता. पण बाबड्या एक लक्षात घे, या शंभर मार्काच्या पेपरसाठी आपल्याला तब्बल भावड्या तेरा विषयांचा अभ्यास करावा लागतो. किती? तेरा विषयांचा अभ्यास करावा लागतो भाऊ. तेरा विषयांचा अभ्यास करतो. जेव्हा आपण तेरा विषयांचा अभ्यास करतो तेव्हा आपला पूर्ण शंभर मार्काचा पेपर कंप्लीट होतो. पण तो अभ्यास पण भावड्या आज केला उद्या सोडला असं नाही बाबड्या, त्यात सातत्य असणं गरजेचं आहे. मग त्या संपूर्ण तेरा विषयांची बाबड्या आलेले पीवाय क्यू, ओके, येणारे अतिसंभाव्य प्रश्न, अतिसंभाव्य प्रश्न या सर्व गोष्टी आपण इथे काय करणार आहे, बघणार आहोत. कोणत्या? या मॅरेथॉन मध्ये. मग बघा सुरुवात कधी करतोय? वीस ऑगस्टला, म्हणजे उद्या वीस ऑगस्ट पासून ते वीस ऑगस्ट व एकवीस ऑगस्ट या दोन दिवसासाठी वेळ दररोज संध्याकाळी आठ वाजल्यापासून अकरा वाजेपर्यंत असणार भावड्या. दररोज तीन तास, दररोज तीन तास आपले लेक्चर असणार. आठला सुरू होतील, अकराला संपतील. त्याच्या लिंक आत्ताच बनवून ठेवलेल्या आहेत. ओके, तर आधुनिक भारताचा इतिहास हा आपला पहिला विषय सुरू होणार. याच्यामध्ये एखाद्याने म्हणायचं नाही मास्तर इकॉनॉमी घे, मास्तर भूगोल घे, अजिबात नाही. आधुनिक भारताचा इतिहास सुरू झाला की टॉप पासून बॉटम पर्यंत आतापर्यंत विचारलेल्या सगळ्या प्रश्नांचं स्पष्टीकरण प्रत्येक एक्झामला आलेल्या. ओके, किती? दोन दिवस म्हणजे तीन आणि तीन सहा तास आपल्याला त्यासाठी द्यायचे आहे.
ओके, तुम्ही एखाद्याची बॅच परचेस केली असेल भावड्या, त्यानं अख्ख्या बॅच मध्ये तुला सहा तास शिकवलं नसेल, आपण पीवायक्यू आणि अतिसंभाव्य प्रश्नांचं स्पष्टीकरण तुला सहा तास देणार आहे अगदी मोफत. पण एक महत्वाची गोष्ट आहे, जे लेकरं आठ वाजल्यापासून अकरा वाजेपर्यंत लेक्चर मध्ये असतील त्यांनाच हे लेक्चर बघायला भेटेल. त्यानंतर हे लेक्चर ऍप युट्यूब मधून काय केलं जाईल, डिलीट केलं जाईल आणि त्या ऍप मध्ये ज्या पोराने परिपूर्ण नावाची आणि पोलीस भरतीची बॅच घेतलेली आहे त्या बॅच मध्ये हे लेक्चर अपलोड होतील. ओके, तर आधुनिक भारताचा इतिहास वीस व एकवीस ऑगस्टला आपण घेणार आहे, म्हणजे पहिल्या दोन दिवस सुरुवात आपली इतिहासानं होणार आहे बाबड्या. ओके, आणि अगदी आपल्या पॅटर्न नुसार बाबड्या, कुणी काही करू दे, आपण आपला पॅटर्न सोडायचा नाही, आपल्या पॅटर्न नुसार आपण त्याचा कार्यक्रम वाजवणार. त्यानंतर महाराष्ट्राचा भूगोल, दुसरा आपला विषय असणार आहे महाराष्ट्राचा भूगोल. बावीस व तेवीस ऑगस्टला, बावीस आणि तेवीस ऑगस्टला, बावीस ऑगस्टला महाराष्ट्राचा भूगोल सुरू होईल, तेवीस ऑगस्टला संपेल, म्हणजे सहा तास आपल्याला याला पण द्यायचे आहे महाराष्ट्राच्या भूगोलला. आधुनिक भारताच्या भूगोलला आपण सहा तास देणार आहे. महाराष्ट्राचा भूगोल झाल्यानंतर बघ प्राचीन भारताचा इतिहास का बरं, आधी आपण आधुनिक भारताच घेतला मग प्राचीन घेता येत नव्हता का? घेता येत होता, पण काहीतरी चेंजेस नको का बाबेल, म्हणून महाराष्ट्राचा भूगोल मध्ये टाकला. मग एक दिवस प्राचीन भारताचा इतिहास घ्यायचा तीन तास. ओके, तीन तासात प्राचीन भारताचा पार वेदांपासून बाबड्या कुठपर्यंत, आधुनिक भारताच्या स्थापनेपर्यंत सगळा कार्यक्रम वाजवायचा. ओके, त्यानंतर मध्ययुगीन भारताचा इतिहास हा पंचवीस ऑगस्टला असणार, तीन तास. आधुनिक भारताचा इतिहास तीन तास, मध्ययुगीन भारताचा इतिहास तीन तास, हे विषय दोन एक एक दिवस असणार. त्यानंतर भारताचा भूगोल सुरू होईल, पाच नंबरचा विषय. भारताचा भूगोल असणार आपला सव्वीस ऑगस्टला आणि गणपती बसवायचा भारताचा भूगोल आणि जगाचा भूगोल सत्तावीस ऑगस्टला, तीन तीन तास. ओके, प्रत्येक लेक्चर तीन तास, त्यापेक्षा जास्त घेऊ, पर साडे अकरा वाजेपर्यंत जाईल, पण आठला सुरू होईल, तीन तासाच्या वर लेक्चर असणार. त्यानंतर बाबड्या भारताचे संविधान दोन दिवस असणार, अठ्ठावीस आणि एकोणतीस ऑगस्ट दोन दिवस भारताचं संविधान आपण तिथे घेणार. म्हणजे भारताची संविधान राज्यघटनेसाठी पंचायत राजला वेगळं, पंचायत राजसाठी वेगळे तीन तास दिले आपण, आणि राज्यघटनेसाठी स्पेशल सहा तास आपल्याला द्यायचे आहे. राज्यघटनेसाठी सहा तास, इथे तीन आणि तीन. राज्यघटनेसाठी आपण स्पेशल दोन दिवस देणार आहे, अठ्ठावीस आणि एकोणतीस चे. ओके, कधी? अठ्ठावीस आणि एकोणतीस ला संध्याकाळी आठ ते अकरा. ओके, सहा तास असणार. पंचायत राज तीस तारखेला आपण घेणार, याला स्पेशल आपल्याला तीन तास द्यायचे आहे. पंचायत राज स्पेशल पंचायत राज वेगळे असणार आणि राज्यघटना या दोन्ही पार्ट आपण वेगळे करून टाकले. समाज सुधारक, ओके, भरपूर ठिकाणी समाज सुधारक घेतले जात नाही बाबड्या, समाज सुधारक सुद्धा आपण तीन तास घेणार, पीवायक्यू आणि अतिसंभाव्य. एकतीस ऑगस्टला समाज सुधारक असणार महिन्याच्या शेवटी. आणि मग एक सप्टेंबर पासून आपलं अर्थशास्त्र सुरू होईल. एक सप्टेंबरला अर्थशास्त्र तीन तास चालणार. ओके, अर्थशास्त्राला जास्त वेटेज आपल्याला नसतं, एक दोन क्वेश्चन येतात, त्यामुळे तिथे जास्त तीन तास लय झाली. ओके, त्यानंतर मराठी व्याकरण असणार. आता जीके संपली पूर्ण दहा दिवस, आपलं म्हणतो ना दहा विषय आपले जीकेचे संपले. काय काय? आधुनिक भारताचा, महाराष्ट्राचा, प्राचीन भारताचा, मध्ययुगीन भारताचा, भारताचा भूगोल, भारताचा जगाचा भूगोल, संविधान, पंचायत राज, समाजसुधारक, अर्थशास्त्र, हे जीकेचे दहा विषय आहेत बाबड्या प्रॉपर. ओके, हे दहा विषय संपल्यानंतर मग आपलं सुरू होणार मराठी ग्रामर. दोन सप्टेंबरला आपण मराठी व्याकरण बघणार, दोन सप्टेंबरला मराठी व्याकरण. त्यानंतर तीन सप्टेंबरला आपण बुद्धिमत्ता बघणार आणि चार सप्टेंबरला आपण गणित बघणार. या पद्धतीने वीस ऑगस्ट पासून वीस ऑगस्ट पासून ते चार सप्टेंबर पर्यंत बाबड्या आपली ही मॅरेथॉन चालणार आहे, दररोज संध्याकाळी आठ वाजल्यापासून अकरा वाजेपर्यंत. मग या मॅरेथॉनमुळे बाकीचे लेक्चर बंद असतील का? अजिबात नाही. सकाळचं चालू घडामोडीच लेक्चर, बॅच मधले लेक्चर ते देखील सुरू असतील आणि ही आपली मॅरेथॉन देखील सुरू असेल. ओके, आपले जे कोणी मित्र असतील, जे कोणी मैत्रीण असतील त्यांच्यापर्यंत तुम्ही ही माहिती पोहोचवा की सुंदर असा कार्यक्रम होणार आहे म्हणे. बाब्या तू जर नवीन असेल तर तुला कशा पद्धतीने क्वेश्चन विचारले जातात, नेमकं त्या विषयामध्ये काय असतं हे समजल, कारण पूर्ण विषयाची मॅरेथॉन तिथे होणार. आणि तू जर जुना असेल भावड्या म्हणा तर तुझी ओके विज्ञान पाच तारखेला, सामान्य विज्ञान पाच तारखेला किती चौदा नंबरला टाकतो सामान्य विज्ञान. ओके, विज्ञान राहिलं याच्यामध्ये टाकायचा, तो पाच तारखेला होईल. किती पाच सप्टेंबर पर्यंत चालणार आहे मॅरेथॉन. किती पाच सप्टेंबर, हो पाच सप्टेंबर पर्यंत चालणार आहे सामान्य विज्ञान पाच तारखेला होईल शेवटी. ओके, परत डोक्याला ताण नको नाही का नाही, त्यामुळे विज्ञान शेवटच्या दिवशी घेऊ, दोन दिवस घेऊ, पाच आणि सहाला, काही टेन्शन घेऊ नका. ओके, तर आपल्या कोणी मित्रमैत्रिणी असेल त्यांना सांगत चला की ह्या गोष्टी आहेत म्हणावं, याचा तुला फायदा होईल म्हणावं भावड्या. ओके, नवीन पोरं असतील त्यांनाही फायदा होईल, जुने पोरं असतील त्यांना देखील फायदा होईल. पण एक महत्वाची गोष्ट, हे लेक्चर जे पोरं लाईव्ह करतील त्यांनाच हे लेक्चर युट्यूबला बघायला भेटेल, अन्यथा जे लेकरं लाईव्हला नसतील त्यांना हे लेक्चर बघायला भेटणार नाही, त्यांना बॅच घ्यावा लागेल परिपूर्ण तीनशे रुपयाची किंवा पोलीस भरतीची तीनशे रुपयाची, दोनशे रुपयाची, त्यामध्ये तुम्हाला हे लेक्चर बघायला भेटेल. ओके, बाकी तुम्हाला बॅचेस तर ऑफर चालू आहे, ज्यांना बॅच घ्यायची आपली the A K Academy app download करा आणि बॅच घेऊन टाका. पोलीस भरतीची बॅच तीनशे रुपये फी आहे, सहा एक वर्षाची सहा महिन्याची दोनशे रुपये आहे. परिपूर्ण बॅच सगळ्या एक्झामसाठी लागू आहे, ती देखील तीनशे रुपयाला आहे. बाकीच्या देखील आपण बॅच तुम्हाला उपलब्ध करून दिलेल्या आहे. अधिक माहितीसाठी त्र्याण्णव सत्तर सत्तर सहाशे एकोणऐंशी या नंबरवर कॉल मेसेज करू शकता. आता उद्यापासून पुराव दररोज संध्याकाळी आठ ते अकरा न चुकता सगळे मॅरेथॉन करायचे, येणाऱ्या एक्झामसाठी शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल हे मी तुम्हाला छाती ठोकून सांगतो. तर चला लेकरांनो, भेटूया संध्याकाळच्या लेक्चरमध्ये आजच्या पीवायक्यू मध्ये, संकीर्ण जीके मध्ये. तोपर्यंत चांगला अभ्यास करा. Thank you so much, bye bye, take care.